आपलं अंमली पदार्थ विरोधी आणि आरटीओकडनं रस्ता सुरक्षाबाबतचं, तर तुम्हा सगळ्या रॅलीस्वारांमुळे ते यशस्वी झालं आहे. तर thank you very much. जिल्हा पोलीस दलातर्फे तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you.
इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर व सर्व दुचाकी स्वार यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. जी आपण हेल्मेट रॅली आज आयोजित केली होती, याचं मेन महत्त्व म्हणजे जे अपघात आपल्या जिल्ह्यामध्ये होत आहेत, ते मेन अपघात जास्तीत जास्त आमचा अभ्यासातून निष्कर्ष आलेला आहे की विदाऊट हेल्मेट जे मोटरसायकल चालवतात, ते पडून सुद्धा त्यांना डोक्याला वगैरे मार लागून बरेच लोक मरण पावलेले आहेत. त्यासाठी लोकांमध्ये आपल्या जनजागृती होण्यासाठी आजची हेल्मेट रॅली आयोजित केलेली आहे. आम्ही तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आम्ही आता मागच्या आठवड्यात मेंगलोरला ट्रेनिंगला गेलो होतो, पण त्या शहरामध्ये मला आम्ही 3 दिवस हेल्मेट सीटबेल्टच्या याच्यावर आमची ट्रेनिंग होती. त्या शहरामध्ये मला एक सुद्धा व्यक्ती 3 दिवसात सकाळपासून रात्रीपर्यंत आमची तेच ट्रेनिंग होती, तर एकही व्यक्ती आम्हाला विदाऊट हेल्मेट आम्हाला दिसलेला नाही. आम्ही सकाळी 5 वाजता ग्राउंडवर रनिंगला जायचो, तेव्हासुद्धा 5 वाजतासुद्धा लोक प्रॉपरली हेल्मेटचा वापर करत होते. तसेच कारमध्ये असताना सुद्धा ते सीटबेल्ट प्रॉपरली लावत होते. आपल्या बाजूलाच कर्नाटक राज्य आहे, बेंगलोर शहर काय आपल्या बाजूला 350-400 किलोमीटर आहे. तर आपल्या शहरामध्ये आपल्या वापर करतात आपले सिंधुदुर्ग जिल्ह्यात, मात्र एवढं लोकांमध्ये त्याची जनजागृती नाही. त्या कारणास्तव आपण आजची हेल्मेट रॅली ठेवली होती. त्यामध्ये विशेष करून महिलांनी सुद्धा सहभाग घेतला. त्यांचे सुद्धा मी आमच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालय तसे पोलीस स्टेशनतर्फे मी धन्यवाद मानतो. व सर्व पुरुष मंडळी यांनी सुद्धा आता आपण एक म्हणजे प्रतिज्ञा घेऊया की मी आता प्रत्येक मोटरसायकल जेव्हा वापरणार तेव्हा हेल्मेट आपण जशी आज रॅलीमध्ये वापरलेला आहे तसा हेल्मेट तुम्ही कंपल्सरी जेव्हा तुम्ही कुठेही घरातून कोणत्याही कामासाठी पडणार तेव्हा हेल्मेट वापरायलाच पाहिजे, असं मी आपल्याला नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरटीओ डिपार्टमेंट आणि सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस यांच्या वतीने आपण रस्ता सुरक्षा अभियान आणि व्यसनमुक्ती अभियान हे संयुक्त विद्यमाने आपण आज राबवलेलं आहे. त्याच्या मागे खूप एक वाईड उद्देश हा आहे की आम्ही जेव्हा पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करतो तेव्हा आमच्या निदर्शनास येतं की खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे ॲक्सिडेंट होतात आणि आपला मेंदू जो आहे हा व्हायटल पार्ट आहे आणि तो जर का डॅमेज झाला तर आपला जगण्याचे चान्सेस हे खूप कमी होतात आणि हेल्मेट नसल्यामुळे ह्या चान्सेस कमी झालेले आहेत. आणि एकंदरीत आपण जर आकडा पाहिला तर हेल्मेट नसल्यामुळे मृत्यूचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. माझी सगळ्यांना विनंती असेल आणि आपण ह्या रॅली थ्रू लोकांना हाच मेसेज द्यायचा प्रयत्न केलेला.
आहे की हेल्मेट ISI मार्कचा असावा, तो कुठल्या तरी चांगल्या ब्रँडचा असावा, जेणेकरून त्याच्यावरती चांगलं इंजिनिअरिंग झालेलं असतं आणि ते सिक्युरिटीचे नॉर्म्स सगळे पास करतं गव्हर्नमेंटचं. तर रस्त्यावरचेही हेल्मेट वापरू नये असं मी रेकमेंड करेन. तर चांगला ISI ब्रँडचा हेल्मेट वापरावा, बेल्ट लावावेत आणि आपला स्पीड कंट्रोलमध्ये असावा, म्हणजे आपण नेहमी रस्त्यावरती सुरक्षित राहू शकतो. तसंच आहे, फोर व्हीलर चालवताना जर आपण सीट बेल्टचा वापर नाही केला आणि ओव्हर स्पीडिंगमुळे किंवा एखाद्या दुसऱ्या वाहनाने आपल्याला धडक दिली तर जो अपघात होतो त्याच्यामध्ये जर एअरबॅगच ओपन नाही झाल्या तर आपला जगण्याचे चान्सेस हे खूप कमी राहतात. त्यामुळे सीट बेल्ट ही नेहमी कारमध्ये बसल्यानंतर ही आपल्याला सवय करून घ्यावी लागेल की आपल्याला सीट बेल्ट वापरायचाच आहे. तर ह्या रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यामागचा हा खूप मोठा उद्देश होता की लोकांच्या मध्ये लहान लहान गोष्टींची जागृती निर्माण व्हावी आणि प्रत्येकाने आपल्या सुरक्षेची आणि आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी घ्यावी, जेणेकरून मृत्यूचं प्रमाण आपण आटोक्यात आणू शकतो. दुसरी गोष्ट आहे व्यसनमुक्ती अभियान. आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा बाहेरच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तरुण वर्गामध्ये व्यसनाचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे काही काळानंतर एक नैराश्य निर्माण होतं आणि त्यामधून हे आत्महत्येचं प्रमाण आपल्याकडे वाढत आहे. तर मला सगळ्या तरुण पिढीला हेच सांगावंसं वाटतं की ज्या वयामध्ये उमेदीचं वय असतं किंवा काहीतरी करून दाखवायचं वय असतं, त्या वयामध्ये तुम्ही व्यसनाच्या आहारी जाऊ नका आणि आपलं आणि आपल्या कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. तर व्यसनापासून, ते कोणत्याही प्रकारचं असू दे, अंमली पदार्थ असू देत किंवा दारूचं व्यसन आहे, त्याच्यापासून स्वतःला सुरक्षित ठेवा, म्हणजे आपोआप तुमचं कुटुंब सुरक्षित राहील, ते उद्ध्वस्त होण्यापासून वाचेल. तर मला सगळ्या नागरिकांना हे सांगायचं की व्यसनापासून आणि जे आपण रहदारीचे नियम आहेत ते आपण फॉलो करत नाही, ह्याच्यामुळे जे काही आपलं मृत्यूचे प्रमाण वाढलेलं आहे ते कंट्रोलमध्ये आपण आणावं आणि ह्याच्यासाठी आपण ही रॅली आज आयोजित केली आणि थोडाफार का होईना समाजामध्ये आपण हा मेसेज द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि तो सक्सेसफुल झालेला आहे. इथून पुढे लोक काहीतरी आदर्श घेतील त्यामधून अशी आपण अपेक्षा बाळगूया आणि तुम्ही सगळ्यांनी आम्हाला साथ दिली त्यामुळे मी तुमचे सगळ्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
एक व्हिडिओ टाक, एक फोटो टाक. खाली बसा. चल बेटा. सगळे हसा.